नाशिकमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे होळीच्या सणाला गालबोट लागलं आहे. नाशिकमध्ये गुरुवारी रात्री तीन ते चार गुंडांनी एका तरुणाची कोयत्याने वार करून हत्या केली आहे. नाशिकमध्ये सिडकोच्या शुभम पार्कजवळ जोसेफ चर्चच्या समोर ही घटना घडली. सुमित देवरे, वय बावीस वर्ष, राहणार महाजननगर, सिडको असं मृत तरुणाचं नाव आहे. सुमित देवरे हा सटाणा येथे शिक्षणासाठी आला होता. त्याच्या कुटुंबात आई, वडील आणि बहीण आहे. सणाच्या दिवशी खून झाल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. येथील नागरिक भयभीत झाले आहेत. घटनास्थळी अंबड पोलीस तसेच शहरातील पोलीस पोहोचले आहेत. संशयितांना शोधण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास जोसेफ चर्चसमोर तीन ते चार जण आले. या टोळक्याने सुमित देवरेवर धारदार चॉपरने पोटावर आणि शरीरावर विविध ठिकाणी सपासप वार केले. या गंभीर हल्ल्यानंतर सुमितच्या पोटाला दुखापत झाली आणि रक्तस्राव सुरू झाला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राकेश हांडे हे इतर पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. गंभीर जखमी झालेल्या सुमितला पोलिसांनी तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. पोलिसांनी खून करणाऱ्या संशयितांचा शोध घेण्यासाठी आसपासच्या भागात पथके रवाना केली आहेत. या प्रकरणी गुरुवारी रात्री उशिरापर्यंत अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाचा खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. अवघ्या बावीस वर्षाचा मुलगा गमावल्याने देवरे कुटुंबीयांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आरोपींचा लवकरात लवकर शोध घेण्यात यावा अशी निर्घृणपणे हत्या करणाऱ्याला कठोर शिक्षा करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. दरम्यान या हत्येमागचं नेमकं कारण अद्याप समजलेलं नाही. पोलीस देवरेशी संबंधित व्यक्तींकडे त्यासंदर्भात चौकशी करत आहेत. लवकरच या हत्या प्रकरणाचा उलगडा होईल अशी आशा आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.